आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
माननीय Mohini Karnde मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपले दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
खरं म्हणजे पहिल्यांदाच असं घडतंय की कार्यक्रमाचा आयोजक हा खुर्चीवर बसलेला नाहीये. काय सगळीकडे कौतुकाचे कार्यक्रम चालू आहेत ना. कोण लेकाचा कुणाची देशसेवा पाहतो, तू मला ओवाळ आता मी तुला ओवाळतो, असा सगळा ओवाळण्याचा कार्यक्रम आहे. आणि जी तरुण मुलं आत्ता आपल्या अवतीभोवती बघतोय की काय चाललेलं आहे, कुठल्या तरी संघटनांमध्ये आणि रिमोट कंट्रोलवर फिरतायत, तिथं हे चार लोक एकत्र येऊन असं काही कार्यक्रम करायचं हे मनात आणतात, हीच खरं तर आशादायक गोष्ट आहे या देशातली. मी त्यातल्या हृदय मानवला ओळखते आणि त्याने मला इथं बोलवलंय. खुर्चीवर मी एक महिला बसली आहे याचा मला आनंद वाटतोय. विद्रोह म्हटलं की मग परंपरा आठवते, संत जनाबाई, संत परंपरा, आणि त्या परंपरेतला एक धागा म्हणजे इथं आपण सगळी जमलेली मंडळी आहोत. तर विद्रोह आताच्या काळात कशा प्रकारे व्यक्त करायचा आणि का करायचा, नेमकं विद्रोह म्हणजे काय, तर ह्या समाजाचं काहीतरी भलं व्हावं हा विचार म्हणजेच विद्रोह आहे. आणि त्यासाठी हातात कुठलं शस्त्र असावं, तर आम्ही तुकारामाचे वंशज आहोत, आमच्या हातात शब्द हे शस्त्र आहे. तर तीच परंपरा घेऊन हे तरुणाई पुढं चालली आहे, आम्ही त्यांच्याबरोबर चाललोय एवढंच. सध्या सगळीकडे अनेक विद्रोही संमेलन होत आहेत. खरं म्हणजे ती संमेलनं आहेत, चळवळी आहेत की ते इव्हेंट आहेत. आणि अमोलने जे मनोगत व्यक्त केलं त्यात सगळे मुद्दे जवळपास आलेच आहे, तर त्यापेक्षा आपण वेगळं काय करणार आहोत याचा जरा विचार करायला लागेल. कारण हे पहिलंच संमेलन जरी असलं तरी मला वाटतं हे थांबणार नाही आहेत, हे पुढं नेणार आहेत ही चळवळ. आणि त्यासाठी त्यांनी विचार केला पाहिजे की आपण नेमकं काय करायचंय. समाजकार्य करणारे, विद्रोही चळवळीत असणारे, डाव्या परंपरा असणारे लोक हे खरं म्हणजे दोन व्यक्ती मिळून तीन संघटना होतात, अशी सगळीकडं घटना घडतीये. काही हॉलिडे सोशल वर्कर आहेत आणि मग यामध्ये पूर्वी तरी डावे उजवे स्पष्ट दिसायचे, पण आता काळ इतका बदलला आहे की तुम्हाला डावे उजवे कळणारच नाही. वारीमध्ये घुसलेत, आणखी आणखी कुठे घुसलेत. तर मला वाटतं की ही आव्हानं आपण बघितली पाहिजेत. आपण जी एक अस्पृश्यतेची रेष ओढली आहे, नीट आहे का मला जे म्हणायचं आहे ते मी माझ्या शब्दात सांगतेय की आपण डाव्या चळवळीतले लोक जबाबदारीने म्हणतेय की साक्षर लोक साक्षर लोकांना साक्षरतेचा क्लास घेत आहेत, ह्याच्या पलीकडे काहीच घडत नाहीये. हे वाईट वाटतं हे सांगायला, कारण मी ज्या कार्यक्रमात जाते तिथं माझ्याच विचारांचे लोक जर असतील तर मी कुठला अजेंडा घेऊन चालली आहे याचा एकदा विचार केला जावा. तर मला समाजाच्या तळापर्यंत कसं पोहोचायचं आहे याचा मी विचार केला पाहिजे.
त्यासाठी कुठली माध्यमं वापरायची आहेत? तर शब्दशास्त्र आहेच आहे, पण त्याही पुढे जाऊन आता आपल्याला खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे. इथं हृदय मानव बसलाय, तो 12वी झालाय तर खरं म्हणजे तो आमच्या खूपच पुढे इयत्ता गेलेला आहे, त्याचे अनेक ग्रॅज्युएशन झालेत असं मानते. त्यानं मोठ्या पडद्यावर तो आलेला आहे, म्हणजे तो फक्त लेखणी घेऊन नाही तर त्याला चांगली चित्र सगळीच माध्यमं कळली आहेत, तर त्यांनी चांगले शॉर्ट फिल्म्स केलेले आहेत. तर मला वाटतं आपण ही पण माध्यमं यांचा पुढच्या संमेलनामध्ये विचार केला जावा, जास्तीत जास्त लोकांना आव्हान केलं जावं, त्यांना सामील केलं जावं, तळागाळातले समजले जाणारे लोक यामध्ये कसे येतील याचा विचार केला जावा असं मला वाटतं. आणि आपण साक्षरांनाच साक्षर करण्याचा वर्ग न घेता सगळ्यांनाच बरोबर घेऊन जाऊयात. अमोल आणि त्याच्या सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देते. जाताना फक्त एक 4 ओळी सांगते. छोटा असो की मोठा आवाज वाढवा, छोटा असो की मोठा आवाज वाढवा, पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. स्वर्गास आगो लागो तिकडे बघू नका, स्वर्गास आगो लागो तिकडे बघू नका, दर्यात पोहणारा माणूस वाचवा. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.